बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडाजवळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील गतिरोधकावर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने कंटेनरला मागून धडक दिल्याने कंटेनर रस्त्यावर उलटला, भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकमधील मनोज जाटव वय सत्तावीस, राहणार जालपूर ग्वालियर याच्यासह दोन जण जणांचा मृत्यू झाला आहे. अ, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून मध्य प्रदेशाकडून महाराष्ट्रात येणाऱ्या लेनवर तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडाजवळ गतिरोधकावर ब्रेक फेल झाल्याने भरधाव वेगात असलेली आर जे अकरा जी बी झिरो आठशे शहाऐंशी क्रमांकाच्या प्लायवूड भरलेल्या ट्रकने पुढे चालणाऱ्या एच आर सत्तेचाळीस डी शून्य सातशे एकवीस क्रमांकाच्या कंटेनरला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की काही अंतरापर्यंत रस्त्यावर कंटेनरला घसरून नेले. त्यामुळे कंटेनर रस्त्यावर पलटी झाला, तर ट्रकमधील चालक व सहचालक दोघेही कॅबिनमध्ये दाबले गेल्याने दोघांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी व पोलिसांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. तसेच क्रेनच्या साहाय्याने उलटलेल्या कंटेनर रस्त्यावरून बाजूला करीत वाहतूक मोकळी केली. तसेच महामार्ग ॲम्ब्युलन्सने मनोज जाटव याचा मृतदेह सकाळी सात वाजेच्या सुमारास रुग्णालयात दाखल करण्यात आला, तर ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेल्या दुसऱ्या अनोळखी मृतदेहाला बाहेर काढून अ, सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास महामार्ग ॲम्ब्युलन्सने रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील कारवाई तालुका पोलीस करीत आहेत. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.